कामगार विभाग, महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आणि सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाच्या वतीनं रत्नागिरी जिल्ह्यामधील नोंदीत बांधकाम कामगारांना पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते अत्यावश्यक संच, सुरक्षा संच आणि गृहोपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आलं आहे. शासन तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घेत आहे. शासनानं तरुण महिला, ज्येष्ठ कामगार, शेतकरी सर्वांसाठीच विविध योजना या आणल्या आहेत. या सर्व योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी केलं आहे.
जो ग्रामसेवक आहे हा ग्रामसेवक फक्त नोंदणी करणार आहे आणि अनेक वेळा जिल्ह्यातल्या ग्रामसेवकांनी काही अडचणी सांगितल्यानंतर प्रशासनाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आज कदाचित व्यासपीठावर नसतील, कीर्तिकुमार पुजार, त्यांनी थोडी कडक भूमिका घेतल्यानंतर आपल्या सगळ्यांना लाभ मिळतो हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. मला इथे आल्यानंतर कळलं की काही लोकांनी सांगितलं की ग्रामसभेचा ठराव झाला तरच तुम्हाला लाभ मिळू शकतो. तर अशा पुष्कळ गोष्टीकडे आपण लक्ष देऊ नये. ग्रामसभेचा ठराव सरपंचाने नाही म्हणून जरी सांगितलं तरी माझ्या कामगार बंधूंना भगिनींना न्याय देण्याची भूमिका पालकमंत्री म्हणून माझी आहे. त्याच्यासाठी कुठच्याही सरपंचाची आवश्यकता नाही, कुठच्याही ग्रामसभेच्या ठरावाची आवश्यकता नाही. आणि माझ्यासोबत काम करणारे जिल्ह्यातले जे सरपंच आहेत त्यांनी तर कुठेही नकारात्मक भूमिका घेतली नाही. प्रत्येक माणसाला, प्रत्येक कामगाराला न्याय मिळाला पाहिजे म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी देखील पुढाकार घेतलेला आहे. परंतु काही लोक अशा पद्धतीच्या कार्यक्रमामध्ये देखील राजकारण करतात, अशा कार्यक्रमामध्ये देखील पक्षीय राजकारण आणण्याचा प्रयत्न करतात. पण मला असं वाटतं की कामगार कल्याण मंडळाची योजना ही काय आजच सुरू झालेली नाही.